शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा allinoneforvi या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
Pause button. Home back button. Home button.
नमस्कार श्रोते हो, allinoneforvi या एज्युकेशनल व्हॉट्सअप ग्रुपसाठी आणि एज्युकेशनल यूट्यूब चॅनलसाठी संजय पाटील बोलतोय. आपले गणिताच्या सत्रात मी सहर्ष स्वागत करतो. हे यूट्यूब चॅनल आपण लाईक सबस्क्राईब केले नसेल तर ते लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या. आपल्या प्रतिक्रियांमुळे आम्हाला हे काम करायला अधिक उत्साह येईल. आपल्या शंकांचे पण निरसन केले जाईल. तरी शंका व्हॉइस किंवा टेक्स्ट मेसेजमध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर आपण पाठवा, आपल्या ग्रुपवर. तर आज आपण संख्याज्ञानचा शेवटचा टप्पा 9 अंकी संख्यांच्या लहान मोठेपणाचा किंवा चढत्या उतरत्या क्रमाचा विचार करणार आहोत. अशाच पद्धतीने पुढे अब्ज, खर्व, महाखर्व, शंख असे जे काही संख्याक्रम असतात, असे जे काही गट येतात त्यांचा आपण करू शकतो. आपल्याकडे शक्यतोवर आपण 9 अंकी संख्यांचा म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, 10 लाख, कोटी, 10 कोटी पर्यंतचा वापर करतो. तर आता आपण बघूया 45,78,23,230 ही पहिली संख्या आहे. 92,47,53,289 दुसरी संख्या आहे आणि तिसरी संख्या 36,98,22,342 आहे. आता पुन्हा पुन्हा सांगण्यापेक्षा आपल्या लक्षात येतं की एककात काय, दशकात काय, शतकात काय, कोणता अंक एककात आहे, दशकात आहे, शतकात आहे, हे आपल्याला आपण जर टेलर फ्रेमवर मांडून पाहिलं तर लक्षात येईल. पहिली संख्या 45,78,23,230 आहे, म्हणजे एककात 0, दशकात 3, शतकात 2, हजारात 3, 10 हजारात 2, लाखात 8, 10 लाखात 7, कोटीत 5 आणि 10 कोटीत 4. आता दुसरी संख्या 92 कोटी 47 लाख, सॉरी 92 कोटी 47,53,289, 92,47,53,289. एककात 9, दशकात 8, शतकात 2, हजारात 3, 10 हजारात 5, लाखात 7, 10 लाखात 4, कोटीत 2 आणि 10 कोटीत 9. तिसरी संख्या सॉरी 36,98,22,342, 36,98,22,342. एककात 2, शतकात 4, सॉरी एककात 2, दशकात 4, शतकात 3, हजारात 2, 10 हजारात 2, लाखात 3, 10 लाखात 9, कोटीत 6 आणि 10 कोटीत 3. आता असा जर आपण विचार केला तर पहिल्या संख्येत 10 कोटीच्या स्थानी 4 आहे, दुसऱ्या संख्येत 10 कोटीच्या स्थानी 9 आहे आणि तिसऱ्या संख्येत 10 कोटीच्या स्थानी 3 आहे. म्हणून आपण अगोदर चढता क्रम लावूया. चढता क्रम लावताना सगळ्यात लहान संख्या बघावी लागते. इथं पहिल्या संख्येच्या 10 कोटीच्या स्थानावर 4 आहे, दुसऱ्या संख्येत 10 कोटीच्या स्थानी 9 आहे आणि तिसऱ्या संख्येत 10 कोटीच्या स्थानी 3 आहे. म्हणून सगळ्यात लहान संख्या 36,98,22,342 आहे. चढता क्रम लावताना 36,98,22,342 ही सगळ्यात लहान संख्या अगोदर येणार, मग मधली संख्या किंवा त्यानंतरची मोठी संख्या 45,78,23,230 येणार आणि सगळ्यात मोठी संख्या येणार 92,47,53,289. हा चढता क्रम झाला. या तिन्ही संख्यांमध्ये सगळ्यात मोठी संख्या 92,47,53,289 आहे, तर सगळ्यात लहान संख्या 36,89,22,342 आहे. आता उतरता क्रम लावायचा असेल तर आपल्याला सगळ्यात अगोदर सगळ्यात मोठी संख्या घ्यावी लागते 92,47,53,289. त्यानंतर त्याच्यानंतरची कमीत कमी मोठी 4 कोटी आणि 4 आणि 3 या दोन अंकांचा जर विचार केला तर 4 म्हणून 47,78,23,230 ही मधली संख्या आणि 36,98,22,342 ही सगळ्यात छोटी संख्या. अशा पद्धतीने उतरता क्रम हा आपण लावलेला आहे. म्हणजे शेवट संख्येच्या शेवटच्या स्थानाच्या लहान मोठेपणाचा विचार करून आपण संख्यांचा लहान मोठेपणा ठरवू शकतो. पण जर याही ठिकाणी तोच नियम लागू, जर 10 कोटीच्या ठिकाणी तिन्ही ठिकाणी अंक समान असतील तर कोटीच्या संख्यांचा विचार करायचा. 10 कोटी आणि कोटीच्या ठिकाणी जर समान अंक असतील तर 10 लाख या तिसऱ्या स्थानाचा विचार करायचा, डावीकडून तिसऱ्या स्थानाचा. मला वाटतं एवढं आपण स्पष्ट केल्यावर आपल्या हे लक्षात आलेलं असेल. तर अशा प्रकारे आपण संख्याज्ञानातील हा संख्यांचा लहान मोठेपणा किंवा चढता उतरता क्रम किंवा गणिताच्या भाषेत त्याला क्रमसंबंध असंही म्हणतात, ते आपण बघितलेलं आहे. म्हणजे जर डावीकडचे अंक तिन्ही अंक डाव्या स्थानाचे समान असतील तर त्याच्या उजवीकडच्या अंकांची तुलना करावी. डावीकडचे दोन्ही अंक पहिले आणि दुसरे अंक जर समान असतील तर तिसऱ्या स्थानाची तुलना करावी. असं करत करत आपल्याला लहान मोठेपणा, क्रमसंबंध किंवा संख्यांचा चढता उतरता क्रम लावता येतो. क्रमसंबंध म्हणजेच संख्यांचा चढता उतरता क्रम आणि त्याच्यात सगळ्यात लहान किंवा सगळ्यात मोठी संख्या कोणती हे पण आपल्याला ठरवता येतं. तर या ठिकाणी मी थांबतो, पण आपल्याला हे व्याख्यान आवडल्यास आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इतरांना, आपल्या नातेवाईकांना हे यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला सांगा, हे विसरू नका. आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या. आपल्या शंका कुशंकांचे निरसन केले जाईल, त्यासाठी आपण व्हॉट्सअप ग्रुपवर व्हॉइस मेसेज किंवा टेक्स्ट मेसेज द्या. आपल्या शंकांचे यथावकाश निरसन केले जाईल. आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेत पुढील व्याख्यानात पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्ते.
Send button. With.